कुठे जातोय आपण जेवण करायला?
शालीमार ढाबा.
मला खायचे चिकन बाबा.
बघ आता खूपच गारठा पडलाय,
हा हा बोला बोला बोला.
लय म्हणजे लय गारठा आहे. किती डिग्री?
तर आता विषय असा आहे की रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आमचे जितेंद्र दादा यांना भूक लागलेली आहे, तर आम्ही आता जेवण करायला चाललेलो आहे शालीमार ढाबा.
कुठे जातोय आपण जेवण करायला?
मला खायचे चिकन बाबा.
चिकन.
बघ आता जे मिळेल ते आम्ही खाणार आहेत, कारण आता भरपूर भूक लागले आणि आम्ही लय दिवसातून भेटलोय मंडळी, त्याच्यामुळे जरा वेगळाच आहे आजचा दिवस, मजेचा दिवस गेला आज भरपूर.
हा, जे मिळेल देऊ. हा हा म्हणजे आज असं वाटत नाही की आम्ही हा आज झोपेल असं वाटत नाही.
आता दोन वाजलेत रात्रीचं आणि एवढा थंडीत चाललो आम्ही, तर तुम्ही
हा,
मटन सांगत
शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला तर मग.
हे बघा निघालोय. अरे दिसतच नाही, दिसतच नाही, दिसतच नाही, गाडी दिसते फक्त. आणि चाललोय आता आम्ही जेवण करायला. बघू ढाबा उघडा आहे का कोणता, है ना?
बापरे भरपूर थंडी पडले,
थंडी काय म्हणते इकडची?
सोळा डिग्री सेल्सिअस आता आहे.
दातखिळे बसतायत.
आठ डिग्री असेल.
बरोबर. चाललंय आपण जेवण करायला. बघू आपण आलोय जवळजवळ आलोय. चालू जर असेल तर चांगलंच होईल, सोन्या पिवळा. बघू काय बोलतोय.
आहे का चालू आहे का? खूपच गारठा पडलाय,
हा हा बोला बोला बोला.
लय म्हणजे लय गारठा आहे. किती डिग्री सेल्सिअस?
यांचं काय चाललंय बघा. बोला स्टार्ट.
नाही तुम्ही बोला.
नाही स्टार्ट.
काय
तिकडे बघ,
तर आपण रात्रीचे दोन वाजता शालीमार ढाब्यावरती आलेलो आहे आणि जितेंद्रला भूक लागली होती. तर गावाकडची थंडी कशी वाटते
खूपच बेकार म्हणजे भन्नाट थंडी पडले, म्हणजे असा का हात पूर्ण गारटून गेलं.
येताना अशी माझी अशी दातखिळे उडत होते, ton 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 असा विषय.
आमच्याकडे एवढी नाही, कारण आपल्याकडे इंडस्ट्रियल एरिया मुंबईला भरपूर आहे, पण त्याच्यामुळे इकडे एवढ इकडे जास्त आहे, गाव आहे ना.
हा,
अरे
आम्ही झोपायचा प्लॅनिंग केला होता, पण थोडस वाटलं जेवायला जाऊ, म्हणलं चला.
अरे पण हिला काय थंडी बोलतात का? आमच्याकडे याच्यापेक्षा जास्त असते, मायनस आठ डिग्री सेल्सिअस मध्ये असते.
कारण नाही विषय कसा आहे, आम्हाला दिवस भेटला नाही गो गप्पा गोष्टी मारायला, तर आम्ही रात्रीचा दिवस करतोय आता, विषयच नाही.
हा गप्पा मारायला पण वेळ नाही भेटला, एनर्जी लॉस केली दोन वाजेपर्यंत गप्पा मारून.
हा हा
मग आता आलो शालीमार हॉटेल, मोठा हॉटेल आहे तुषारदाच्या गावातलंच.
हा चला जाऊ आपण आता त्या ठिकाणी, मग बसल्यावरती बोलू काही गोष्टी. चला चला.
चला
रुपये दादा कशी काय थंडी?
काय नाही, ही थंडीची सवय आपल्याला.
काय बोलता? चला बोलता नाहीत म्हणतायत. फक्त एकमेव हॉटेल भेटतं बरं का इकडे खेड तालुक्यात आपल्या. बघा रात्रीच्या दोन वाजले एवढी कडाक्याची थंडी पडली आणि यांना हात धुवायचे थंड पाण्याने, थंड पाण्याने हात धुतात रे. कसं काय पाणी गरम आहे का?
बघायला लागेल ना.
चला मग ओके ना?
एकदम ओके.
ओके. मग आता आपल्याला पाणी हा
आला पण तुषार दादा हॉटेल एक नंबर वाटतोय, टेस्ट कशी घेतली आता खाल्ल्यावर समजत.
आता मस्त आहे. नाही रात्रीच्या ह्या टायमिंगला फक्त हे एकमेवच हॉटेल चालू असतं आपल्या इकडे खेडमध्ये,
अच्छा
डाळ
असं आहे.
कधी यायचं असेल तर काय नाव आहे?
हा इथं येऊ शकता रात्रीच्या दोन वाजता शालीमार ढाबा.
दाल तडका.
ओके
ओके चला बसू आपण आता.
विठ्ठल माझा माझा.
हॅलो,
काय खायचं आहे आज आपल्याला?
बघू काहीतरी इथलं काय फेमस आहे, दाल तडका वगैरे, शेवभाजी, अजून काय.
तरी पण काय घ्यायचं? नाही पण भूक भूक भरपूर लागले ना मला, आता जाम लागले, जाम खतरनाक.
नाही, भूक काय एवढी नाही लागली. खरंच का?
तुषार काय घ्यायचा मला?
फायनल ऑर्डर है
मला आहे ना
हो, ऑर्डर घ्यायला आता माणूस आलेला आहे.
क्या मिलेगा?
काय काय?
दाल तडका, दाल तडका, शेवभाजी और
दाल तड़के, सेव भाजी.
शेवभाजी घेऊ.
शेव
व्हेज मराठा पनीर भाजी.
नाही,
व्हेज मराठा म्हणजे काय?
व्हेज मराठा म्हणजे ते असतं गोल गोल त्याच्यामध्ये पनीर,
हे बघा डिस्कस चालू आहे यांचं दोघांचं. बोला ना तुम्ही काय करायचं आहे, चूज करा.
पनीर भाजी कोणती घ्यायची मग?
पनीर बिनीर नको रे.
दाल शेवभाजी घ्यायची का?
पनीर नाही, शेवभाजी. शेवभाजी रोटी आहेत ना, रोटी
शेव टमाटो भाजी
हां
तंदूर रोटी,
हां ठीक आहे, सांगा.
शेवभाजी तंदूर रोटी. कारण आज आपण
हां सगळ्यांना दुसरे रोटी पण तयार ठेवलं लगेच.
ओके.
हा नाही म्हणलं दुसरी लगेच येईल ना.
हां हां
एक खा एक एक खाली का नाही, एक खाली का मग दुसऱ्यासाठी वेट करावा लागतो ना.
बघा बॉडी बिल्डर दोन किती रोट्या खाणार आहेत? दोन.
मी जास्त नाही खात.
मंडळी तुम्हाला काय वाटतंय, हे माणूस किती रोट्या खाऊ शकतं?
अरे बाबा, मी जास्त नाही खात र.
माणूस दिसायला मोठा जरी असला, लक्षात घ्या, माणूस जरी
अच्छा.
हा, टीव्ही एवढी मोठी असली तरी रिमोट एवढं असतो.
दिसायला मोठा असला, हा हा तरी पण चित्र त्याच्यात ते बारीकच दिसत.
<laughs> नाही पण इथली शेवभाजी पण, तुषार दादा शेवभाजी चव एकदम टेस्टी असेल,
नाही मी नाही खाल्लेली शेवभाजी इथं.
नाही, मला ना सगळ्यांच्या टेबलवर दाल तडका दिसतोय.
आपले व्हेज मराठा वगैरे मस्त आहे.
बघू ना, वाटलं तर घेऊ ना.
ते दाल तडका कधी घेतात माहितीये का? पहिली पनीर भाजी वगैरे खाऊन झाल्यानंतर ना दाल तडका घेतात ते भातासोबत खायला.
हो, ते बरोबर आहे, पण
मित्रांनो
हा
इथं काहीतरी युनिक वाटतंय कारण प्रत्येकाच्या टेबलवर
हा इथं युनिक आहे मास मासवडी. तर खूप दिवसांनी मला आठवत नाही मी एवढा लेट किती दिवसांनी जेवायला आले, पण मला असं लई दिवस झाले आठवते की एवढा लेट पहिल्यांदा जेवायला आला असून, आणि ते फक्त ह्या माणसांमुळं. हे आणि इकडले आमचे रुपये दादा मुंबई मुंबई नाही ते नाही, मुंबईकर जोडीने आम्हाला इकडली मुंबईची सवय लावायचं ठरवलेलं आहे वाटतं, कारण मुंबईला ह्या टायमिंगला लोक जेवायला बाहेर पडतात ना.
या बाणाने तरी आलेत. नाही नाही, झोपता किती वाजता?
झोपतो आम्ही दहा वाजता,
आणि आठच्या बाहेर घरा, आठच्या नंतर घराच्या बाहेर पडत नाही.
घराच्या बाहेर नाही.
आज दोनच्या नंतर पडलं.
टाइम किती झाला?
वहिनी दोन दोन सव्वा दोन.
टाइम टाइम दाखवा, टाइम टाइम दिसतोय का नाही? कुठे गेला?
हे काय मोबाईल मध्ये दाखवू ना.
हा मोबाईल दाखवा.
सव्वा हा, वहिनी ब्लॉग बघेल तेव्हा वहिनीला माहिती होईल.
हा हा दोन तेरा, सव्वा दोन वाजलेत. अरे बापरे, यांनी काय झोपूनच दिलं नाही म्हणा ना.
नाही नाही वहिनी पण बघल, बबली ताई पण बघल ना, माई पण बघल.
बबलीचा काय प्रश्न नाही, बबलीला माहिती आहे ना.
थांबा थांबा, हा काय म्हणते बघा, काय बोलतोय.
हा ब्लॉग तुषार दादांची वाईफ म्हणजे आमची राजश्री ताई पण बघणार आहे, बबली ताई पण बघणार आहे आणि आमची माई पण बघणार आहे, म्हणजे माझी
हा
हे बबलीला काय फरक नाही पडेल, बबलीला माहिती आहे आम्ही कधी पण जातो.
बायको पण बघणार आहे.
हा
बबलीला काय फरक नाही पडणार, बबलीला माहिती आहे आम्ही कधी पण जातो.
हा रात्री साडे अकरा बारा वाजता.
हो जातो आम्ही, येता येता आम्हाला वाजतात एक दीड दोन कधी पण.
हा चला, आपला ना जेवण आलेलं आहे, आपण जेवण घेऊ आता. जरा रट्ट्यात रट्ट्या मारू.
पहिले आम्हाला लोणचं आणि मिरची आलेली आहे, दाखवा दाखवा लोणचं.
हा ठीक आहे. काय आलंय आपल्याला?
हे काय मित्र?
लसणा लसणाचा ठेचा मस्त आहे का? गावाकडचा लसणाचा ठेचा
ठेचा
आणि आपली भाजी आलेली आहे आणि रोट्या. चला आता खाऊन खाऊन बघू आपण गावाकडची टेस्ट विचारू आपण.
मस्त आता जाम भूक लागली बाबा. ए, भाजी लागली तर अजून एक भाजी घेऊ.
हा
नाही, दाल तडका घेऊ, परत टेस्ट करायची दाल, म्हणजे टेस्ट करायला भेटेल, आपण टेस्ट करायला आलो.
हा नाही काही प्रॉब्लेम नाही, पोट भरून खावा, पोट भरून.
हा परत कधी येणार लवकर पुण्यात?
हम्म मला वाटते पनीर भाजी पण मागवा एक. ऐक ना मित्रा, एक पनीर भाजी पण आण.
पनीर नको होता.
मग व्हेज मराठा आण, चल जाऊ दे.
एक व्हेज मराठा.
हां हां आण, जाऊ दे. कशी काय टेस्ट, कशी काय?
एक नंबर,
चांगली आहे ना?
नाही नाही करू
शपथ एक नंबर आहे ठेचा आणि भाजी एक नंबर.
हां चांगली आहे ना? रुपये दादा कसं काय?
भाजी आहे ना खूप छान आहे.
हां
म्हणजे आम्ही पण खातो शेवभाजी आमच्या मुंबईला, पण काहीतरी युनिक खायला भेटली आणि त्यात ठेचा पण एक नंबर आहे.
हां हम्म. हां मला लसणाचा ठेचा हा एक नंबर.
हो हो,
<laughs>
मला आधी वाटलं होतं भाजी एक असली तरी, पण ठेचा आहे नाही.
हा ठेचा आहे लसणाचा. चला आता जेवून झाल्यावर तुम्हाला दाखवू परत. आणि काय चांगलं होतं?
नाही नाही बोलला, चार भाकरी खाल्ल्या, चार भाकरी नाही सॉरी रोटी, आणि दोन वेळा भात राईस घेतलाय.
हा रोटी
भूकच तेवढी लागली ना.
जाऊ दे, खाऊ द्या.
अरे पण नाही नाही बोललास ना, डायरेक्ट डायरेक्टली डायरेक्ट.
तुम्ही किती सहा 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 रोट्या खाल्ल्या ना तुम्ही?
कोणी मी जेवलोच नाही, माझा ताट दाखव इथं.
तुम्ही तो काय तो काय
हा हे चमचा बिमचा चाटत
एक नंबर होती शेवभाजी.
नाही, शेवभाजी भारीच होती. हे बघा माझा ताट दिसतोय का इथं? हे बघा याच.
रिवर्स दाखवा, रिवर्स दाखवा, रिवर्स दाखवा. मस्त होती भाजी, शेवभाजी चांगली होती.
हम्म ते दुसरा काय होता?
आपल्या कोणती दुसरी दुसरी काय व्हेज कोल्हापुरी, त्याच्यापेक्षा शेवभाजी
कोल्हापुरी होती ती. म्हणजे इथं पुण्यात काय करते त्याच्यामुळे टेस्ट नाही काय?
फिर फिरायला आली होती, फिरायला आली होती.
<laughs> कोल्हा कोल्हापुरी जर इथं पुण्यात दिली तर तिला टेस्ट कशी येईल काय जी तू?
हा हा
मस्त होते,
जे तुझं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
म्हणजे तू काय काय अरे व्हेज कोल्हापुरी, कोल्हापूरची भाजी तुम्ही पुण्यात द्याल तिला
चांगले होते, एक नंबर होते व्हेज कोल्हापुरी.
पुण्यात काय करते? हा पुण्यामध्ये नाही, राजगुरुनगरमध्ये काय करते?
तिला टेस्ट लागणार आहे का? हा नाही नाही पुण्यातच बोलणार ना.
हा
यावर अस्पष्ट मत आहे माझं, मतच नाही.
काय मत नाही त्याचं.
मग तू नोटाला मत दे,
हे एक नंबर आहे हॉटेलला मत हा.
बरोबर ना?
काय घ्यायचं का थंड?
काय स्प्राईट घ्या ना.
थंड घ्यायचं का थंड? फ्राईड तुझं तुला फ्राईड घ्यायची का? नको आधीच
जाम थंड झाले आधीच.
ए तू तू बोल ना मँगोला
थंड नाही, गावाकडची थंडी मानवली त्याला.
माझ्याकडे करा, माझ्याकडे करा. मी थंड पिण्याच्या मूडमध्ये दिसतोय का?
चला बिल करू आपण, बिल करू.
घ्या घ्या स्प्राईट घ्या.
फ्राईड घ्यायचे का?
विचारलं ना मला तुम्ही, घ्या माझा.
हा एक छोटी मोठी
न तो लिमका घ्या छोटा.
ह्याची ह्याच्याकडे ह्याची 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 रिॲक्शन
याची रिॲक्शन खरोखर पेणार आहे मी. पकड ना.
मोबाईल द्या मोबाईल, त्याच्याहून आपल्याला करायचे आता.
लेट झालंय ना, त्याच्यामुळे पोलीसवाले पण येऊ शकतात.
हा. हा बरोबर, लेट नाईट म्हणजे तीन वाजले. आपल्याला सुद्धा म्हणू शकतात, ए इकडे काय काम आहे तुमचं, निघा घरी चला.
त्या पोलिसांच्या गाडीत.
नाही टोचचे नाही, गाड्या उचलल्या जातात इकडे सुद्धा, गाड्या उचलल्यात रोडच्या आता इकडे सुद्धा.
हा,
हा
ते काय माहिती का, टोचन तुला पण नाही दिली उचलून.
<laughs> चलो अभी चाय पीने के लिए जा रहे हैं हम लोग, चलो. रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि चहा पिण्यासाठी थंड गर्दी बघू शकता या ठिकाणी. आणि जितो बघा किती गारटलाय, दिसतोय का?
जबरदस्त थंडी बाबा.
<laughs> गावाकडची थंडी आत्ता कळाली कशी काय. बघा गर्दी.
अहो पण आमचा पण गावच आहे तिकडं, असं नाही पडत.
हां हां ठीक आहे. हा चाय आला बघा, कशा वाफा निघत आहेत बघा, वाफा. हा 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 थंडीमध्ये चहा एकदम मस्त आहे का नाही? घ्या घ्या, राहू द्या हातामध्ये. तर चहाचा आस्वाद घेण्यासाठी या. रात्रीचे तीन वाजलेले आहेत है ना.
तीन
<laughs>
घ्या
वाजले का?
चला,
मग तीन वाजतील आता.
कसं झालं चहा सांगा ना, चहाची चव सांगा आता.
काय नाही, पानचट आहे.
पंचटेक.
मस्त आहे.
तुला आवडलं?
<laughs>
नाही नाही, बडीशॉप खाल्ले ना गोड म्हणून तसं लागत असेल.
हम्म ठीक. आता आम्ही घराच्या परतीच्या दिशेने चाललेलो आहे, चहा वगैरे सगळ्या काही गोष्टी घेऊन. काय सांगितलं कानामध्ये? काय काय कानमंत्र काय दिलंय?
चला थंडी वाजते.
नाही काय काय सांगितले कानामध्ये, काय सांगितले?
त्याला काय सांगितलं त्यांना माहिती आहे का, काही इथल्या चहाला चवच नाही अजिबात.
हां अच्छा, हां मग ठीक आहे, असं असं बोला ना, बरोबर ना. पंचाट होता थोडासा, मला पण कळालं ते, पण जाऊ दे आता काय.
विषय वेगळा होता, हार्ड विषय तो.
आ कळालं मला.
विषय हार्ड
आता कोण, थांबा थांबा, <clears throat> कुठे आहे रे, कुठे आहे रे माणूस?
विषय विषय हार्ड होता.
रुपेश दादांचा विषय हार्ड आहे.
हा रुपये दादांचा विषय हार्ड आहे, पण त्याच्या पाठीमागं जितूचा हात आहे.
बघितला माझ्याकडे हा मा
माझा हात नाही बाबा, आम्ही लग्न झालेले माणसं आहेत.
<laughs> लग्न आहे हा.
खुला सांगतो,
हा आम्ही नाही आम्ही नाही
पण इथं लग्नाचा विषय काय, आम्ही काय काढला का?
विषय विषय हार्ड आहे विषय.
त्यातले. हा का हार्ड आहे, आपण काय विषय काढलाय का मग?
आपण आपण काय विषय काढलाय का?
आणि ते पण चहा प्यायला खुर्चीवरती येऊन बसला होता. आपण ब्लॉग चालू केल्यावर लगेच उठला होता,
जितू जितूकडे जितूकडे बघत होती ती,
नाही बाबा, तुमच्या
एवढा घाबरतो तो.
जितू जितूकडे बघत होती म्हणून जितू उठला.
मनात काही पण येत आहे.
तो तेच सांगत होता मगाशी.
बापरे,
नाही यांच्या मागे काय पण नाही
ते शूट तो शूट ऐका.
तुझे तुझे डोळे कसे दिसतात ना. झोप आले त्याला आता, झोप आली, डोळ्यातून पाणी यायला लागले.
नाही झोपले आले. चला
आता आपण झोपायला जाऊ.
अरे देवा, कसा आवाज आला.
चला चला झोपायला निघू आपण आता.
चला चला.
चल
चला बाय बाय.
हा,
काय सांगणं याच्या पब्लिकला, ऑडियन्सला आपल्या?
तुमच्याकडचं वातावरण एक नंबर आहे, थंडगार आणि एकदम शांत वाटतंय.
हां हां हां
आणि आमच्याकडे मुंबईमध्ये
अरे मरू दे.
हां हां गरम.
एकदम काय बोलतात त्याला, नुसता नुसता किटमिट किटमिट असते. शांतीचा शांतीचा एक दिवस घेण्यासाठी निवांत तुमच्याकडे महिन्यातून दोन महिन्यातून येत जाऊ आम्ही रुपेश दादा, बरोबर ना?
<laughs> इकडं अशी निवांत झोप लागेल ना संध्याकाळची. <laughs> हा थंडीचे ना.
पण रुपेश दादांचा विषय लय हार्ड आहे.
हा लय आरडे. अरे अरे इकडे इकडे हा इकडे. चला आता घरी चला चला.
हे थंडीच्या बाटलीमध्ये काय चाललंय?
काय चाललंय?
लिमक्यामध्ये काय चालतं? लिमका नसतो.
काय नाही
बघा भाषा, बघा भाषा अशी, ही ही ओरिजिनल ओरिजिनल भाषा नाही रुपेश दादांची.
थम्सअप.
नाही, असं नाही, असं नाही. आम्ही नाही नाही मागं फोटो बघा, त्याच्यावरून ठरवा.
तो काय थम्सअप आहे का?
आम्ही तशी माणसं नाही आपण.
हा, मागं फोटो का
आपण आता हे जेवण वगैरे करून आले, घरामध्ये रिलॅक्स बसलेलो आहे. आणि आणि हे आमचे जितेंद्र फनाडे ऑफिशियल.
And we are now sleeping.
Body builder.
बरं मित्रांनो, आता आम्ही जेवलोय आणि जेवण केल्यानंतर आम्ही चहा घ्यायला गेलो होतो. मस्तपैकी गुलाचा चहा घेतलाय आणि आता परत थंडीचा प्रवास करत इथं तुषार दादांच्या घरी आलोय. आणि आता रुपेश दादा काय पिताय ते
स्प्राईट
लिमका.
लिमका पितायत.
थंड आणि ते पण तीन तीन वाजले.
किती वाजलेत आता? तीन वाजलेत, रात्रीचे तीन वाजलेत मित्रांनो.
हा
तरी सुद्धा आम्हाला असं वाटत नाहीये की आम्हाला झोप आले. झोप ॲक्च्युली झोप आलेली आहे आम्हाला, परंतु आम्ही खूप दिवसातून भेटलोय, तर एक धमाल मस्ती चालू आहे आमच्यात.
पण हा
आणि आता भरपूर धमाल झाली, संध्याकाळपासून एकत्र होतो.
हा
त्यांचा कार्यक्रम झाला, दत्त जयंतीचा कार्यक्रम झाला, मुलाच्या बारशाचा पण कार्यक्रम झाला आणि आता जेवणाचा कार्यक्रम, परत चहाचा कार्यक्रम आणि इकडे थंड्याचा कार्यक्रम करून तर आता आम्ही झोप झोपायची तयारी करतो.
आणि चहा कसा झाला? आम्ही चहा प्यायला गेला एकदम काय, जितेंद्र दादाने रुपे दादांच्या कानात काहीतरी सांगितलं होतं.
मस्त होता चहा.
ते काय सांगितलं होतं आता युट्यूब फॅमिलीला खरं सांगतात का ते बघू आपण.
हा तर ते बरं मी ते काय सांगितलेलं त्याचं असं सांगितलं होतं की तुषार दादा बोलतायत काय पण सांगतात
काय सांगितलं होतं तुम्ही? नाही तुम्ही नाही.
हा मग
चला चला,
माझा देऊ काढून
शंभर टक्के येणार
बुडल मी
नाही होईल जे तू
बघा तर.
नाही,
मी माझी तब्येत तुमच्यापेक्षा जास्त आहे एवढं लक्षात ठेवा.
मला नाही होणार म्हणून ते बोलतो ना मी.
हा मग राहू दे ना, उलट डंगडं मंगडे ढांगचांग मागच्या चांगले आहे हो. असंच उलट नाईटला असेच कपडे असतात.
चालेल.
माझा देऊ काढून.
नाही पण एवढं काही वाटत नाही. ओके ओके ओके, चलो गुड नाईट मंडळी.
Good night, good night.
Good night good night, चला बाय बाय. आता भेटू असेच एखाद्या सहा महिन्याने पुढल्या वर्षी.
आता आमच्याकडे भेटू मुंबईमध्ये.
हां हां, जशी आम्हाला भेट परत जमेल आम्हाला तसं मुंबईला वगैरे, ठाण्याला विण्याला कुठे ते मुरमाड काय फांगडोशी <laughs> नाही फांगडोशी ना, फांगडोशी.
जितू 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 बुरमाड.
नाही भांगडोशी भांगडोशी.
यांचा तालुका मुरबाड नाहीये, यांचा शहापूर आदिवासी
मग
ए माझा नाही तुझा.
तालुका. यांच्या तालुक्याला आदिवासी तालुका बोलतात.
हा आमचा आमचा आदिवासी तालुका,
अरे अरे बापरे.
तुला माहित नाही काय?
आमचा आमचा आमचा
हा नाही मला नव्हतं माहिती.
नाही हसेन घ्या तुम्ही आता.
हा हा हा
मित्रांनो, माझा तालुका मुरबाड आहे आणि आपल्या रुपेश दादा
तालुक्यात शहापूर आहे.
शहापूर. हा बोरुमाड बोरुमाड.
नाही आमचा बुरमाड बुरमाड त्याचा आहे.
चला.
नाही नाही, आमचा तालुका आदिवासीच आहे ना, काय माहितीये का, आमचा आमदारच आदिवासी असतो.
हा.
त्यांच्या तालुक्याला म्हणजे आदिवासी नाव आहे असं, आदिवासी
अच्छा.
हो,
अच्छा, ओके.
तालुका म्हणून म्हणून तिथं राखीव शीट असते ना विधानसभेला.
अच्छा अच्छा.
म्हणून आमच्या साईडला आमदारच्या इलेक्शनला आदिवासी आदिवासीच तिकीट असतो.
आदिवासीच होतात. आमच्याकडे नाही, आमच्याकडे जनरल आहे.
हां हां.
हा, आमच्याकडे आदिवासीच असतो.
चला चला, बस, लय गप्पा झाल्या आपल्या, आता घेऊ झोपून आपण मस्तपैकी.
जी तुला फोन आला पण माझा बायकोचा.
चल, Bye bye.
बस ती झोपली.
मग कोणाचा आला?
बाबू, एवढ्या रात्री कोणाचा फोन आलाय?
हा,
कोणचा फोन नाही, फ्लॅश चालू आहे.
नाही नाही, फोन आलता.
फोन आलता ना, कंपनीचा आलता, युट्यूब वाल्यांचा,
फोन आला तर.
रावड्या रात्री तीन वाजता कंपनी फोन करते का?
युट्यूब युट्यूब वाल्यांचा
बघा बरं का, माहीत आई, बघून घ्या फोन कोणचा आलता.
युट्यूबचा फोन आला होता.
आम्ही आता रुपये दादा फोन आलता ना.
सत्तर हजार salary credited into your account, please going to the bank account and debited.
<laughs> चला, Okay, bye bye, चला.